वनविभाग आणि रोजगाराच्या संधी. महाराष्ट्राला निसर्गाने हिरवाईचं वरदान भरभरून दिलंय. निसर्ग आणि मानवाचे संबंध पूर्वापार परस्पर पूरक राहिलेत. पूर्वी वन आणि नदीजवळ लोकवस्ती हे त्याचंच द्योतक होतं. कालोघात आज शहरीकरण वाढतंय, पण आजही कित्येक लोक अजूनही जंगलावर आपलं अस्तित्व टिकवून आहेत. आजचं युग बदलतंय. 21व्या शतकात वावरताना आता विकासाची आधुनिकता जपत पुढं जात प्रत्येक आघाडीवर विजय मिळवणं क्रमप्राप्त झालंय. म्हणूनच तर निसर्ग आणि माणूस यांचे संबंध परस्पर पूरक राहिले तर काय किमया घडू शकते याचा आदर्श महाराष्ट्राच्या वनविभागाने स्थापित केला आहे. महाराष्ट्राचे तडफदार वनमंत्री माननीय सुधीर मुनगंटीवार यांचे दूरदर्शी नेतृत्व आणि समर्पित काम करणारे वनाधिकारी यांच्या संयुक्त प्रयत्नांनी महाराष्ट्र हिरवागार होतोय. पण इतकं केलं म्हणजे आपलं काम संपलं असं न मानता माणुसकीचा झरा जनसामान्यांसाठी सतत प्रवाहित करत त्यांचंही आयुष्य सुखकर करण्यासाठी नवनवीन रोजगाराच्या संधीचं दालन खुलं करण्यासाठी वनविभाग जाणीवपूर्वक प्रयत्न करतोय. जंगल म्हटली की लोकांना हमखास आठवण होते ती भ्रमंतीची. पर्यटन हा जवळपास सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा विषय. शहराच्या धकाधकीच्या आणि घाई गर्दीतून काही क्षण निसर्गाच्या सानिध्यात आणि मोकळ्या हवेत घालवायचे हा विचार निसर्ग पर्यटनाचं मूळ आहे. निसर्ग पर्यटकांची वाढती संख्या बघून वनविभागाने संशोधनात्मक अभ्यास करून काही धोरणात्मक निर्णय घेतले. आज घडीला महाराष्ट्रात एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. त्यात ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण, वनप्राण्यांचा मुक्त संचार, जंगल सफारीशिवाय इतर साहसी खेळांची संधी आणि चविष्ट खाद्यपदार्थांसह राहण्याची उत्तम व्यवस्था असल्याने पर्यटकांची पहिली पसंती ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाला मिळते. ताडोबामध्ये 40 पेक्षा जास्त रिसॉर्ट्स, लहान मोठे हॉटेल्स, होमस्टे, टेंट स्टे, मचाण स्टे या निवासी पर्यायांसोबतच सायकलने जंगल सफारी, बोट सफारी, kayak, nature trail, adventure trail हे प्रकार पर्यटकांना भुरळ घालतात. शिवाय जंगल परिसरात प्लास्टिक नेण्यासाठी परवानगी नसल्यामुळे प्रवेशद्वाराजवळ पाण्याच्या काचेच्या बाटल्या, किरायाने कॅमेरा आणि दुर्बीण नेणे, सोव्हिनियरची दुकानं आहेत. या दुकानांच्या माध्यमातून स्थानिकांना छान आणि नियमित रोजगार मिळतो आहे.
त्यासोबतच सफारीसाठी जिप्सी चालक, सफारी गाईड आणि इको कोच यामधूनही युवकांना रोजगाराच्या नवनव्या संधी मिळत आहेत.
आंतरराष्ट्रीय स्तरावरती जंगल सुरू असल्यामुळे आम्हाला इथे भरपूर जणांना रोजगाराची संधी मिळालेली आहे. याआधी आम्हाला इथे बाहेर कामासाठी जावे लागत होते किंवा कामासाठी जंगलामध्ये जावं लागत होते. त्यासाठी वाघांची भीती वगैरे आम्हाला खूप निर्माण व्हायची. तर त्याच्यामुळे आम्हाला आता ते बऱ्यापैकी रोजगार मिळाला. आमच्या गावकऱ्यांना हॉटेल्समध्ये किंवा बाहेर कुठे गेटवरती मॅनेजर या गेट चौकीदार म्हणून कामाला चांगली संधी मिळालेली आहे.
जंगलातून मिळणारा खजिना आणि रानमेव्यावर अनेकांचं जीवन अवलंबून असतं. तेंदूपत्ता संकलन हा असाच एक जंगलावर अवलंबून असणारा उद्योग. खऱ्या अर्थाने आदिवासी बांधवांसाठी रोजगाराचं एक उत्तम साधन. वर्षानुवर्षे तेंदूपत्ता संकलन केलं जातंय, पण या कोट्यवधींच्या व्यवहारात पारदर्शिता आणून तेंदूपत्ता मजुरांना त्यांच्या हक्काचा पैसा मिळू लागलाय, तो वन विभागाच्या प्रयत्नातूनच. एप्रिल महिन्याचा शेवट ते मे महिन्याची सुरुवात हा तेंदूपत्ता तोडणीचा हंगाम असतो. साधारण या 15 दिवसात आदिवासी बांधवांच्या वर्षभराच्या आर्थिक नियोजनाची सोय होते. शासन आणि तेंदूपत्ता कंत्राटदारांमध्ये करार होऊन स्वामित्व शुल्क शासनाकडे जमा केलं जातं. ही रक्कम कोट्यवधीत असते. वनबांधवांचा प्राधान्याने विचार करणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या वनविभागानं वनमंत्री माननीय सुधीर मुनगंटीवारांच्या नेतृत्वात 100% स्वामित्व शुल्काची रक्कम मजुरांना बोनस म्हणून वाटण्याचा निर्णय घेतला आहे. वर्ष 2022-23च्या हंगामात ही रक्कम 71 कोटी इतकी आहे. तेंदूपाने गोळा करण्याच्या संघटित उद्योगाला वनविभागाने व्यवस्थापनाचं बळ दिलंय. त्यामुळेच सामूहिक वनहक्क अधिकार केवळ कागदोपत्री न राहता त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी होते. प्रत्येक हाताला काम आणि प्रत्येक कामाचा योग्य दाम, त्यातून रोजगाराची व्यापक संकल्पना प्रत्यक्ष साकारली जाते.
ज्या ठिकाणी टायगर प्रोजेक्ट किंवा बफर झोन आहे तिथं आता जे आमचे आदरणीय मित्र आशिष जयस्वालशी सांगत होते की या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे. आणि मी तुम्हाला विश्वास देतो की आम्ही मनापासून वनाची सेवा करत असताना तिथं असणाऱ्या वन्यप्रेमी गावकऱ्यांचं हित, त्यांची प्रगती, त्यांचा विकास हा सुद्धा आमच्यासाठी सर्वोपरी आहे. आणि म्हणूनच ज्या ठिकाणी तेंदूपत्ता संकलित होतो, निर्णय असायचा की त्यांना मजुरी दिली जायची, पण बोनस देताना वन विभाग थोडा एक पाऊल मागे राहायचा, कंजूशी करायचा, काटकसर करायचा. बोनस देताना रॉयल्टीच्या माध्यमातून आम्ही आस्थापना खर्च वजा करायचो आणि मग बोनस द्यायचो. पण मागच्या वर्षी जेव्हा ही गोष्ट माझ्या लक्षात आली, आस्थापना खर्च हा यातून वजा करण्याची आवश्यकताच नाही. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की पहिल्यांदा फक्त 1/4 रक्कम बोनसमध्ये जायची, पण मागच्या वर्षी 72 कोटी रुपयापैकी बोनस फक्त 20 कोटी जाणार होता. मी सांगितलं की GR बदलवायचा, आता आस्थापना खर्च नाही. माझ्या आदिवासी बांधू भगिनी, माझे ग्रामीण भागातले हे सर्व गावकरी तेंदूपत्ता हातामध्ये प्राण घेऊन, वाघाची भीती असली तरी तेंदूपत्ता तोडतात. आस्थापना खर्च हा वजा करायचा नाही. आणि मागच्या वर्षी 72च्या 72 कोटी हे आपण गावातल्या जनतेला उपलब्ध केले. हा निर्णय आजही देशात कोणत्याही राज्याने केलेला नाही.
पारंपरिक शेतीसोबतच वनशेतीकडे बळीराजाचा कल वाढण्यासाठी वनविभाग कसोशीने प्रयत्न करतोय. बदलतं ऋतुमान, अवेळी पाऊस, पाण्याची कमतरता, तापमान वाढ या नैसर्गिक परिस्थितीत पारंपरिक शेतीसोबतच वनशेतीचा पर्याय निवडल्यास बळीराजाला उत्पन्न आणि समाधान दोन्ही लाभू शकतं. हे आता बऱ्याच शेतकऱ्यांना पटू लागलंय. नवीन बदलांची नोंद घेऊन वनविभागानं ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत बांबू लागवडीसाठी विशेष योगदान देण्यास आता सुरुवात केली. अवकाळी पाऊस, जनावरांमुळे होणारं नुकसान या समस्यांवर उपाय म्हणजे कृषी वनीकरण. मगरा रोहो अंतर्गत बांबू लागवडीसाठी मिळणाऱ्या अनुदानातून जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील मौजे ढोकसाळ येथील लाभार्थ्यांनी स्वतःचा उत्कर्ष साधला आहे.
पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं माझ्या असं लक्षात आलं की आपण वृक्ष लागवड केली पाहिजे. मी सामाजिक वनीकरण विभागाकडे प्रस्ताव दाखल केला. त्याचा गट क्रमांक 75 आणि माझ्या पत्नीचा गट नंबर 98 करिता मी बांबू लागवडीकरिता प्रस्ताव दाखल.
जालनासारख्या अवर्षण प्रवण क्षेत्रात बांबू लागवड करून शेतकऱ्यांनी उन्नती साधली आहे. त्यात पॉलीमार्फा, तुलडा आणि बल्कोवा या फर्निचर उद्योगात मागणी असणाऱ्या बांबू प्रजातीची लागवड करण्यात आली. केवळ शेतीच्या बांधावरच नाही तर शासकीय आणि खाजगी पडीक जमिनीवर बांबू लागवड करण्यात येत आहे. बांबू लागवडीतून केवळ शेतकऱ्यांनाच फायदा नाही तर शेतमजूर आणि बांबूवर आधारित इतर उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती झाली आहे. नियमित आर्थिक लाभामुळे शेतकरी आणि मजुरांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असून त्याचं श्रेय वनविभागाच्या सुनियोजित आणि धोरणात्मक निर्णयांना आहे. पारंपरिक शेती आणि बांबू लागवडीसोबतच वनविभाग फळझाडं आणि फुलपिकांच्या लागवडीलाही प्रोत्साहन देतो आहे. या योजनेअंतर्गत 59 प्रकारची फळपिकं तसंच वृक्ष आणि फुलपिकं, 4 प्रजातीची फुलझाडं तसंच 16 प्रकारच्या औषधी वनस्पती आणि 4 प्रकारच्या मसाल्याची पिकं शेतकरी घेऊ शकतो. योजनेचा लाभ घेण्याची प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक असल्यामुळे लाभार्थ्यांना शासन दरबारी खेटे घालावे लागत नाहीत.
शेतीत लागवड करावयाची रोपं आणि कलमं कृषी विभाग, फलोत्पादन विभाग आणि खाजगी शासनमान्य रोपवाटिका किंवा सामाजिक वनीकरण विभागाच्या रोपवाटिकामधून खरेदी करता येतात. जमीन तयार करणे, खड्डे खोदणे, कुंपण करणे, माती आणि खत मिश्रणाने खड्डे भरणे, रोपे कलमांची लागवड करणे, नांग्या भरणे, खते देणे, निंदणी, पीक संरक्षण, पाणी देणे या सगळ्या कामांसाठी शासनाद्वारे थेट लाभार्थ्यांच्या आणि मजुरांच्या बँक खात्यात पैसे टाकत असल्यामुळे आर्थिक व्यवहार पारदर्शकतेने जपता येतात. महाराष्ट्रातील अवर्षणग्रस्त जिल्ह्यात देखील नाविन्याचा शोध आणि सकारात्मक विचारातून सतत पुढे जाण्याचा ध्यास घेतलेल्या अनेक शेतकऱ्यांनी वनशेतीमध्ये यश मिळवले आहे. जालना आणि परभणीसारख्या अवर्षणग्रस्त जिल्ह्यामध्ये या योजनेचा लाभ घेऊन युवकांना हक्काचा रोजगार मिळाला आहे. रासायनिक खतांचा वापर टाळून आपल्या शेतजमिनीचा कस वाढविणे ही शेतकऱ्यांपुढे मोठी समस्या आहे. हवामान बदल, अकाली पाऊस, गारपीट तर कधी बी बियाण्यांची कमतरता, त्यामुळे शेती व्यवसाय करणं देखील अवघड झालं आहे. मृदा प्रदूषणासोबतच वाढलेल्या इतर प्रदूषणाचाही विपरीत परिणाम शेतकऱ्यांच्या आरोग्यासोबतच पीक उत्पादनावर होतोय. या स्थितीवर मात करून शेतकरी आणि शेतमजुरांना बळ प्राप्त व्हावं यासाठी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पना आणि त्यांची अंमलबजावणी करणारा वनविभाग प्रयत्नशील आहेत. याच ध्येयपूर्तीसाठी सामाजिक वनीकरण विभागातर्फे कृषी वनीकरणाची योजना राबवली जात आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक शेतकऱ्यांच्या शेतावर आणि बांधावर वृक्ष लागवडीचा कार्यक्रम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात राबवण्यात येत आहे.
सुदैवाने आपल्या देशामध्ये अन्नधान्याच्या बाबतीमध्ये खूप जास्त <clears throat> सफलता प्राप्त झाली आणि म्हणूनच आपण 80 कोटी लोकांना आज मोफत धान्य देऊ शकतो. आता आपल्याला थोडं या क्षेत्रामध्ये काही गोष्टींमध्ये बदल केला गेला पाहिजे. पहिलं आपण जे पिकवायचं ते विकायचं, आता बदल उलटा केला पाहिजे, जे विकू शकतो ते पिकवायचं. मग आपण जगामधला जर अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येईल, जसं आता मी सुगंधी द्रव्य सांगितलं तसं फर्निचर आहे, लाकडापासून होणारं इमारती साहित्य आहे, विविध गोष्टी आहे, त्या आपल्याला करता येण्यासारख्या आहे. मी हरियाणाचं एक उदाहरण देतो की यमुनानगरमध्ये झाडं पाहणं म्हणजे सर्वात कठीण काम होतं. जसं आपल्या महाराष्ट्रात आता लातूरमध्ये सर्वात कमी जंगल आहे, तसं यमुनानगरमध्ये होतं. मग त्यांनी वनशेती हा प्रयोग केला आणि इतका यशस्वी झाला की आज 50% प्लायवूड हे यमुनानगरमधून देशाला जातं.
मग आपल्याला सुद्धा वनशेती हा पर्याय, ज्याच्यामध्ये रेशीम आलं, ज्याच्यामध्ये आपण विविध ज्याच्यामध्ये लाकूड आहे, बांबू आहे असे करू शकतो आपण, किंवा पेपर मिलला लागणारं काही झाडं आहेत, वनस्पती आहे, ती आपण लावू शकतो. खूप आता पुढे गेलं आहे
सागवानलाही आपण प्रोत्साहन देतोय.
100%. पण सागवान लावताना तोच प्रश्न येतो, चंदन लावताना तोच प्रश्न येतो, रक्तचंदन लावताना तोच प्रश्न येतो की दीर्घकालीन हे इतका कालावधी घेतं. कारण खरं तर उत्तम सागवान हा मिनिमम 20 वर्षानंतर येतो. 7-8 वर्षामध्ये त्याचे पोल येतात. रक्तचंदन हे 40 वर्षानंतरचं पीक आहे. साधारणतः 80-80 वर्षानंतर रक्तचंदन तुम्ही विचारच करू शकत नाही, म्हणजे कोटी कोटी रुपयांनी खपल्या जातं.
हो.
पण मग आपल्याला 60 वर्ष 70 वर्ष थांबायचं कसं? किंवा चंदन आहे, त्याच्यामध्ये जे चंदनामधला सुगंध किंवा चंदनामध्ये जे ऑइलची मात्रा आहे, उत्तम चंदन पाहिजे असेल तर 20 वर्ष थांबावं लागतं. आता होत आहे. मग यामध्ये काही सबसिडी, काही विविध प्रयोग. आता पहिल्यांदा चंदनावर एवढे निर्बंध होते किंवा बांबूवर इतके निर्बंध होते. आता आम्ही बांबू हा गवताचा प्रकार म्हणून आता बांबू कटाई याला काही परवानगी ठेवली नाही. तर वनशेतीमध्ये सुद्धा आमचा विभाग त्यामध्ये काम करतो आहे. वनशेतीमध्ये जसं मी म्हणतो काष्ट आणि वनशेतीमध्ये औषधी असे विविध प्रयोग आम्ही करतो आहे.
वनविभागाच्या माध्यमातून अधिकाधिक रोजगार निर्मिती होऊन अनेकांच्या हातांना काम मिळावं यासाठी आता वनमंत्री माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी एक नवीन संकल्पना राज्यासमोर मांडली, ती FIDCची. महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन याच्या धर्तीवर वन उपजांवर आधारित उद्योग निर्मितीसाठी आता FIDC अर्थात फॉरेस्ट इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या माध्यमातून उद्योगांना पोषक वातावरण निर्मिती, उपयुक्त साधनांची उपलब्धता आणि आवश्यक परवानग्या देऊन या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती करण्याचा मानस लवकरच प्रत्यक्षात येईल.
फायनान्सचा एफ फॅमिलीच्या एफसाठी महत्त्वपूर्ण आहे, पण फॅमिलीच्या एफला जीवन जगायचं असेल तर 3 एफ महत्त्वाचे आहे.
बरोबर.
F for farmer, F for fishery आणि एफ फॉर फॉरेस्ट. या 3 एफ विना तुम्ही फॅमिलीचा एफ विचारातच घेऊ शकत नाही.
आता साधारणतः एक गोष्ट लक्षात आली की तुम्ही जर चाणक्य आणि चंद्रगुप्त यांची पुस्तकं वाचली तेव्हाची, तेव्हा लक्षात येईल की त्यांनी फॉरेस्ट मॅनेजमेंट या देशात कोणी पहिल्यांदा सांगितलं तर चंद्रगुप्तांनी सांगितलं. आणि आत्ताही महसूल आणि वन विभाग असंच म्हटलं जातं. हे खूपदा तर काही लोकांचा गैरसमज होतो की ते एखाद्याच्या बदलीचा आदेश घेऊन येतात, साहेब बदली रद्द करा, अरे माझी नाही, ही महसूल विभागाची आहे. नाही साहेब, इथं महसूल वन विभाग लिहिला आहे. अरे वन विभाग माझा अलग आहे, ते महसूल विभाग हा अलग आहे. पण फॉरेस्टमधून आपल्याला साधारणतः 32 प्रकारची उपज मिळतात, वनउपज. आणि इतर रानभाज्या अशा इतर गोष्टी केल्या किंवा आम्ही नवीन नवीन पद्धतीने आता जे काही संशोधन होत आहे तर वनाचं प्रत्येक पान आणि पान हे महत्त्वाचं ठरेल असं साधारणतः आहे. मग आम्ही मनात विचार केला की आम्ही MIDCच्या धर्तीवर फॉरेस्ट इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन केलं पाहिजे. आणि आता पहिला प्रयोग मी करतोय, कारण आता साधारणतः आम्ही वर्षाला वन विभागाने FDCM मिळून 800-900 कोटी रुपयाचं काष्ट विकतो. पण जेव्हा आम्ही मंदिराला पाठवलं तेव्हा लक्षात आलं, अरे आम्ही तर सर्वात दर्जेदार सागवान बनवणारा आम्ही आहोत. तर मग आम्ही विचार केला की का नाही अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमध्ये आमचं फर्निचर जावं, का आम्ही चीनचं आणतो? आणि मग हे टिकाऊ फर्निचर याला जर व्यवस्थित ब्रँडेड केलं, आणि मग आत्ता आम्ही 48 कोटी रुपयाचा एक प्लॅन तयार केला. 10 एकर आम्ही MIDCकडून जागा घेतो आहे सुरुवातीला. आणि तिथं एखादा गरीब आहे पण हुनर आहे, अतिशय सुंदर त्यांनी तो त्या फर्निचर करू शकतो, पण अत्याधुनिक मशीन नाही आहे. म्हणजे आपण आता बघितलं की समजा उद्या मला एक गणपतीची मूर्ती करायची आहे, मी डिझाईन करतोय, पण नंतर मग मला त्याचं फिनिशिंग करण्यासाठी लागणारी अत्याधुनिक यंत्रसामुग्री नाही. पण आम्ही इतकी सुंदर यंत्रसामुग्री आणतो आहे की तुम्ही फक्त तुमचं चित्र तयार करावं आणि ते कॅम्प्युटर त्या मशीनला तसं जसं जसं मिलीमीटरपासून कटिंग करून देईल.
क्या बात है.
आणि आम्ही MSMEला पैसे मागितले आहे केंद्राकडे, काही आम्ही टाकतो आहे. आणि play and plug, plug and play म्हणजे काय, तर समजा एखादा आहे त्यांनी ऑर्डर घेतला आणि त्याच्याकडे एवढे अत्याधुनिक आयुध नाही, हत्यार नाही, अवजार नाही आहे, त्यांनी तिथं यायचे, पैसे भरायचे, जे काही आम्ही फी तिथं ठेवू, त्यांनी आपलं फर्निचर करायचं, आपलं ऑर्डर पाठवायचा. मग तिथं आम्ही तुम्हाला पॅकेजिंगपासून सर्व देणार आहोत 10 एकरमध्ये, सर्व डिझाईन वगैरे तुम्हाला जे पाहिजे ते हे तुम्ही करावं. आणि जसं जसं ॲडिशन मग अनुभवावरून आम्हाला येईल.
जंगलातून तेंदूपत्ता किंवा रानमेवा गोळा करणं असो किंवा पर्यटनाच्या संधी, या क्षेत्रात पूर्ण संशोधन आणि अभ्यास करून वनविभागाने एकात्मिक विकासाचं नवं मॉडेल राज्यात निर्माण केलंय. राज्यभरात अनेक उपक्रम, धोरणात सातत्यपूर्ण बदल, अंमलबजावणीसाठी प्रयत्नशील अधिकारी, हजारो लाभार्थी हेच वनविभागाच्या प्रयत्नांचं खरं यश आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आपली वनं म्हणजे पाचूची बेटं. या हिरव्यागार वनांचा आणि निसर्गाच्या देणगीचा नियोजनबद्ध वापर करून आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि कौशल्याधिष्ठित रोजगार निर्माण होत आहे. वनविभागाच्या एकात्मिक विकास कौशल्याच्या या मॉडेलमुळे राज्यात रोजगाराच्या अमाप संधी निर्माण झाल्या आहेत यात दुमत नाही. म्हणूनच लाखो पर्यटक अशा जंगल सफारीसाठी येतातच. ही संधी मानून जंगलानजीकच्या गावातील लोकांना जिप्सी चालक, गाईड अशा कितीतरी प्रकारचे रोजगार वनविभाग पुरवतंय. एवढंच नाही तर जंगलाच्या आसपास अनेकांनी आपल्या घरांना येणाऱ्या पर्यटकांसाठी होमस्टे, हॉटेल्स, दुकानं उघडून रोजगार मिळवत आर्थिक सक्षमता मिळवली आहे. रोजगाराच्या शोधात आपला गाव सोडून शहराकडे जाणाऱ्या आदिवासी बांधवांची पावलं आता पुन्हा गावाकडे वळू लागली आहेत. केवळ तात्पुरता रोजगार नाही तर वर्षभराचे आर्थिक नियोजन करणारा, आत्मविश्वास देणारा पूर्णकालीन रोजगार हे स्वप्न आता प्रत्यक्ष साकारलं जात आहे.